नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण बिडाचा तवा कसा वापरण्यासाठी तयार करायचा ते बघणार आहोत. आता काही जण म्हणतात की भिडाचा तवा रुळवायचा कसा किंवा वळसवायचा कसा ते बघायचं आहे. आता आपण जेव्हा भिडाचा तवा दुकानातून आणतो तेव्हा त्याला असं हात लावून बघितलं तर त्याच्यावरती खूप अशी खर लागते आपल्या हाताला आणि अशी पावडर लागते. त्यामुळे आपल्याला हा तवा पहिला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता याच्यावरती एवढी खर नाही आहे, तरी तुमच्या तव्यावर जर खूप थर असेल तर असं पेपरने थोडं असं घासा आणि घासून घासून खर बाजूला करून घ्यायची. आता हा तवा थोडा घासलेला आहे त्याच्यामुळे याच्यावर खर नाही आहे. तर तुम्ही जर खूप खर असेल तर पहिला पेपरने खर गोळा करून घ्या. आता हा तवा आपण धुवून घेऊया. आता आपण याला पाण्याने धुवून घेऊया. स्वच्छ हाताने चोळून धुवायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती जी पावडर असते कोटिंगची ती निघून जाते. पाटून पुढून व्यवस्थित तवा धुवून घ्यायचा आहे. हे बघा, असा तवा स्वच्छ तो धुवून घ्यायचा. तवा धुतल्यावरती तारेची घासणी घ्यायची आणि तारेच्या घासणीने याला व्यवस्थित घासून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे त्याच्यावरती जे काही डस्ट पार्टिकल्स असतात किंवा जी खर असते बिडाची ती निघून जाते. आता हा तवा आपला तयार नाही आहे. जे काही बाजारामध्ये तवे तयार मिळतात जे वळसवलेले असतात, पण आपल्याला हा आता वळसवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तारेच्या काथ्याने याला असं स्वच्छ सगळीकडून व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित घासायचं आणि मग काय करायचं, ह्याला परत धुवून घ्यायचं. हे बघा, काळं पाणी सगळं जात आहे त्याचं. आता परत एकदा आपण तारेचा काथा आणि साबण घेऊया. तारेचा काथा हा सुरुवातीला आपण आत्ता एकदाच वापरायचा आहे, परत नंतर कधीही तारेच्या काथ्यानं हा तवा घासायचा नाही. आता हा तवा सगळीकडून व्यवस्थित घासून घेते. उलट बाजूनेही घासून घ्यायचा. हे बघा, असं व्यवस्थित घासल्यावर साबणाने याला धुवून घेऊया.
आता साबणाचा चोथा घ्यायचा आहे. तारेचा काथा आता आपण परत नाही वापरायचा. आता साधा साबणाचा काथा घ्यायचा आणि तो याच्यावर फिरवून साबणाने एकदा व्यवस्थित हे परत घासून घ्यायचं आहे. तर हा बघा, हा साधाच काथा आहे, याने आपल्याला घासायचा आहे. आता परत कधीही आपण या तव्याला तारेचा काथा वापरायचा नाही आहे. सगळीकडून व्यवस्थित असा घासायचा चोळून, उलट बाजूने आणि बाजूनेही घासून घ्यायचा. आता धुवून घेऊया. हे बघा, आता आपला हा तवा घासून धुवून तयार आहे. इथे बाजूला मी गॅस सुरू करून तवा गॅसवर ठेवला आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम करून झाला की त्याच्यामध्ये थोडं जास्त तेल घालायचं. तेल थोडं पहिल्यांदा जास्तच घाला आणि अशा ब्रशच्या सहाय्याने किंवा ब्रश नसेल तर आपलं नारळाची जी शेंडी असते किशी, त्याने सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. हे असं बाहेरच्या बाजूनेही तेल लावायचं, सगळीकडे व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं आहे. या तव्याच्या सगळ्या बाजूला सगळ्या कोपऱ्यांना व्यवस्थित तेल लागायला पाहिजे. जेवढं तवा जास्त तेल शोषून घेणार तेवढा आपला तवा चांगला तयार होणार. आता हे बघा, तर मी हे सगळीकडे असं व्यवस्थित तेल घातलं आहे. आता काय करायचं, मी थोडा कांदा घेतला आहे चिरून, हा कांदा याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. आणि भाजताना हा कांदा सगळीकडे व्यवस्थित सगळीकडे पसरेल असा भाजायचा आहे. हे बघा, असा सगळ्या बाजूला तव्यावर तो कांदा फिरवायचा आहे, एकाच ठिकाणी ठेवून भाजायचा नाही आहे. असं सगळ्या कोपऱ्यातून वगैरे हा कांदा फिरवत फिरवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणून तेल थोडं जास्त घालायचं. आता हा कांदा मी याच्यावरती व्यवस्थित भाजून घेते. हे बघा, आता मी पूर्ण तव्याभोवती असा कांदा फिरवत फिरवत असा काळसर रंगावर होईल असा भाजून घेतला आहे. आता हे असं या रंगावर येईपर्यंत आपण भाजला की गॅस बंद करायचा. आता हा तवा फक्त कांदा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा, एकाच जागी भाजू नका, सगळीकडे तव्याच्या सगळ्या साईडला तो फिरवायचा आणि व्यवस्थित भाजायचा. आता हा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि तवा गार झाला की याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि रात्रभर तवा असाच झाकून ठेवूया.
आता काल रात्रभर हा तवा मी असाच ठेवलेला, तर झाकण काढायचं आणि ह्याच्यात हा कांदा आहे हा सगळा बाजूला काढून टाकून द्यायचा आपण. आणि कांदा टाकून देऊन याच्यात परत आपण साबण लावून साध्या काथ्याने याला आपण घासून घेऊया. आता याला पाणी घालायचं आधी. आता तारेचा काथ्या जराही वापरायचा नाही आहे, हा साधा काथ्याच घेतला आहे. आणि ह्या साध्या काथ्याने हा एकदा घासून घ्यायचा आतून आणि धुवून टाकायचा. बाजूने घासायचा आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता घासलेला तवा मी गॅसवर ठेवला आहे आणि याच्यात थोडं तेल घालून घेऊया. आणि परत आपण याच्यात आज कांदा भाजायचा आहे. असं आपल्याला सलग 3 दिवस करायचं असतं. जेवढं जास्त तेल त्या तव्यात मुरेल तेवढं जास्त लवकर तो तवा चांगला तयार होतो. त्यामुळे हा कांदा असा व्यवस्थित परत ह्याच्यात पसरून तेल सगळीकडे पसरत हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा, इथे पूर्ण तव्यावर मी व्यवस्थित तेल पसरून घेऊन कांदा पूर्ण तव्याभोवती फिरवत फिरवत असा व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता आजचा दुसरा दिवस होता. आता उद्या तिसऱ्या दिवशीही आपण सेम करायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आता उद्या तिसऱ्या दिवशी परत तसंच करायचं आहे. आता आज दुसरा दिवस मी आता हे परत झाकून रात्रभर असंच ठेवणार आणि उद्या सकाळी परत हा कांदा काढून घ्यायचा आणि आपल्याला साबणाने घासून घ्यायचा आहे. आज तिसऱ्या दिवशी हा कांदा मी परत सगळा काढून घेते आणि सेम प्रोसेस करायची आहे. परत याला साबण लावून हा तवा स्वच्छ घासून घ्यायचा आहे आणि घासताना साधी घासणीच वापरायची आहे, काथा वापरायचा नाही आहे. तर आता मी हा कांदा काढून घेते आणि तवा घासून घेते. आता इथे तवा मी साबणाने स्वच्छ घासून घेतला आहे, साध्या काथ्यानेच घातला आहे. आता याला परत तेल घालायचं आहे आणि तेल परत सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं. तव्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावायचं, कडांना पण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात कांदा घालायचा. आता आज आपला कांदा भाजण्याचा शेवटचा दिवस आहे.
परत कांदा सगळीकडे पसरवायचा आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा. इथे मी हा कांदा व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करते आणि ह्याला परत झाकून रात्रभर ठेवणार. आता चौथ्या दिवशी हा कांदा मी सगळा काढून घेते आणि याला आता परत आपण स्वच्छ साबणाने घासून धुवून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी साधीच घासणी वापरली आहे, तारेचा काथा घ्यायचा नाही. आणि हे स्वच्छ घासून घ्यायचं. आता आपण परत याच्यावरती कांदा भाजायचा नाही आहे. आता ह्याला धुवून घेऊया. आता हा तवा मी स्वच्छ धुवून घेतलाय. आता याला वाळवून कोरडा करून घेते. आता हा तवा इथं मी व्यवस्थित कोरडा करून घेतलाय. आता काय करायचं, अगदी थोडं तेल घ्यायचं आणि ह्या तव्याला सगळीकडे तेल लावून तवा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेस या तव्यावर आंबोळी करणार त्यावेळेस सेम प्रोसेस करायची. आंबोळ्या करून झाल्यानंतर तवा साबणाने स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यानंतर तो व्यवस्थित कोरडा करायचा आणि तवा ठेवताना त्याला असं सगळीकडून तेल व्यवस्थित लावायचं आणि मग तवा कशात तरी झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचा. आता हे बघा, मी सगळीकडे असं थोडं थोडं तेल लावून घेतलं आहे. म्हणजे तव्याला आता हे भिडं आहे, भिडं जर तुम्ही असंच ठेवलात तर त्याला गंज लागतो, म्हणून काय करायचं, भिड्याला तेल लावून ठेवायचा, म्हणजे तवा चांगला रुळलेला व्यवस्थित राहतो. तुम्ही जेव्हा आंबोळी करणार तेव्हा त्याला परत वेगळं काय करायची गरज नाही आहे. आता हे पुढून तेल लावल्यानंतर परत मागूनही सेम असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. असं केल्याने तव्याला अजिबात गंज लागत नाही आणि आपला तवा व्यवस्थित राहतो. हे बघा, ब्रशने व्यवस्थित तेल लावायचं. तर मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे.
आता हा तवा आपण असाच झाकून ठेवायचा. आता मी याला पेपरमध्ये झाकून ठेवते. आता आपण ह्या तव्यामध्ये घावणे करून बघायचे आहेत. आता आपण हा तवा तेल लावूनच ठेवला होता, थोडंसं तेल परत घालायचं आहे. मी याला कांद्याने थोडं घासून घेणार आहे, कांदा लावून. आपण नेहमी जसं घावणे करण्यासाठी तवा ज्या टेम्परेचरला गरम करतो तेवढाच गरम करायचा आहे, खूप पण गरम करू नका. आता याच्यात घावणे करून बघूया. आधी कडेने घालायचं आणि मग मध्ये घाला. आता हे थोडा वेळ आपण शिजू देऊया. काढायची लगेच गडबड करायची नाही, आपल्याला कडा सुटलेल्या दिसतात तेव्हाच ते पलटायचं आहे. बघा, आंबोळी वरून पूर्ण कोरडी झाली आहे आणि याच्या कडाही थोड्या सुटायला सुरुवात झाली आहे. आता वरून थोडंसं तेल घालायचं आंबोळीवर. तुम्ही घावणे म्हणत असाल, आम्ही आंबोळी म्हणतो, काही म्हणा. आणि असं जिथून कडा सुटलाय तिथून अलगद उचलायचं. आता सुरुवातीला आपण ही पहिलीच घातली आहे, त्यामुळे ही व्यवस्थित येईल की नाही असं खात्री नसते. एक 4-5 झाल्यानंतर तो तवा व्यवस्थित रुळतो, पण आपण हे असं आधी करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं हलक्या हाताने हळूहळू कडा उचलत राहायच्या. हे बघा, आता ही इथं व्यवस्थित उचलली गेली आहे. आता ही आंबोळी काढून घेते. पण हे आपण खायच्या नाही आहेत, अशा एक 4-5 करायच्या, पण ते अजिबात खायच्या नाही, कारण हे भिड्याचा तवा असतो. ते भिड्याचं सगळं त्याचं जे असतं खर वगैरे किंवा काय ते सगळं निघून जायला पाहिजे, त्याचा वास वगैरे. आणि मगच एक 4-5 झाल्यानंतरच आपण खायचे आहेत. आता दुसरी आंबोळी किंवा घावणे करतानाही सेम करायचं आहे. थोडंसं तेल घालायचं, अगदी अर्धा चमचा, आणि कांदा याच्यावर फिरवून घ्यायचा आणि परत त्याच्यावर दुसरा घावणं घालून घेऊया. आणि जरी तुमचा पहिल्या दुसऱ्या ह्याच्यात नाही झालं तरी एक 3-4 सलग करून बघा, ते नक्की होतं. फक्त कसं आहे, तवा थोडा व्यवस्थित ग्रीस व्हावा लागतो. बघा, आपलं दुसरं घावणंही वरून कोरडं झालंय, त्याच्यावर परत वरून थोडं तेल घालायचं. त्याच्या कडाही उचलल्या गेल्या आहेत. आता याला ज्या बाजूने कडा उचललेल्या असतात त्या बाजूनेच उचलायचं, म्हणजे ते व्यवस्थित निघतं. हळू काढा.
2-3 घावणे होईपर्यंत असं थोडंसं तव्याला खाली लागतं, त्यामुळं असं हे करू नका की म्हणजे येत नाही आहे वगैरे, ते होतं व्यवस्थित. फक्त एक 2-3 नीट करून बघा. हे बघा, आणि घावण्याची एकच बाजू भाजायची असते, दुसरी बाजू भाजायची नसते. आपण खालून व्यवस्थित भाजून घेतलं आहे, त्यामुळे वरची बाजू व्यवस्थित भाजली जाते. हे बघा, आपलं दुसरं घावणंही व्यवस्थित निघालं आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे घावणे करून बघा. आणि हे 4-5 करायचे पण ते खायचे नाही, 4-5 झाल्यानंतर तुम्ही खा. तुम्हीही असा तुमचा तवा वळसवून घ्या. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.